तुम्ही केळकरांकडे मांडलेली आहे आणि काय आश्वासन मिळालंय तुम्हाला?
नमस्कार. आज घोडबंदर रोडवरती एवढ्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा तुटवडा आहे. गेल्या किती जवळजवळ शेकडो सोसायटी आहेत तिथे त्या विभागात, परंतु प्रत्येक सोसायटीत रोज रोज आम्हाला येऊन लोक हे देतात तिकडचे की आम्हाला दादा आमच्याकडे महिना झाला पाणी नाही, कोणाचं दोन महिने नाही, आमच्या जवळ सहा सात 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 महिन्यापासून लोक पाण्यापासून तिथे वंचित आहेत असं सांगावं लागेल. कारण काय पाणीचं प्रमाण एवढं पाऊस पडतोय, खूप पूर्ण धरणं भरलेले आहेत, पण घोडबंदर रोडच्या प पट्ट्यामध्ये पाण्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की आम्ही वारंवार आम्ही आमचे ठाण्याचे आमचे आमदार माननीय संजय केळकर साहेब, त्यानंतर आम्ही निरंजन डावखरे साहेबां यांच्याकडे पण आम्ही वारंवार आम्ही प हे या पत्राच्या आम्ही द्वारे आम्ही त्यांना विनंती करतो साहेब. पण आज केळकर साहेबांनी आणि डावखरे साहेबांच्या मार्फत आम्ही महापालिकेवर आमच्या सगळ्या सोसायटीचे आमच्या घोडबंदर परिसरातले परिसरातल्या सगळ्या सोसायट्या, त्याच्यात मोगरपाडा गाव आहे, वडवली गाव आहे, या लोकां हे लोक पण येऊन इथे आज केळकर साहेबांजवळ आम्ही समस्या मांडली. आणि स केळकर साहेबांकडनं आपले पवार साहेब होते, पाण्याच्या संदर्भातले कुलकर्णी साहेब सगळे होते, त्यांनी आश्वासन दिले की आम्ही या येत्या आठ दिवसापर्यंत आम्ही सगळे पाण्याचं तिथलं सगळे समस्या असतील ते आम्ही सोडवू. परंतु आम्हाला पण आठ जवळजवळ एक ते दीड महिना झाला आम्हाला पाण्याचा तुटवडा आहे असं ते महापालिकेच्या महापालिके लोकांनी सांगितलंय. परंतु हे एक दीड महिना झाले त्यांना तुटवडा आहे, परंतु आमच्या घोडबंदर पट्ट्यामध्ये गेले काही वर्षापासून हा पाण्याचा आम्हाला प्र प्रश्न आहे, प्रॉब्लेम आहे. तर आता या पाण्यासंदर्भात एवढे टँकर मागावे लागतात, लाखो रुपयांची प्रत्येक सोसायटीला प्रत्येक बिल्डिंगला बिल भरावे लागतात. तर हे लोक घरातल्या घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील का पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह सॉल्व्ह करतील? तर आता आता असा प्रश्न आलेला आहे लोकांपर्यंत की पाण्यासंदर्भात खूप मोठा प्रश्न झालेला आहे. त्यानंतर अजून बरेचसे काही प्रश्न आहेत, परंतु आज आम्ही आलोय फक्त पाण्यासंदर्भात महापालिकेवर केळकर साहेबां आणि डावखरे साहेबांच्या माध्यमातून.
साहेब, घोडबंदरच्या कुठल्या परिसरामध्ये पाण्याची तीव्र टंचाई जाणवते तुम्हाला?
पालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं?
घोडबंदर आता कासरवडवली विभाग वाघबीळपासून जो चालू होतो गावीपर्यंत, मोगरपाडा असेल, ओला असेल, पानखंडा असेल, तर सगळ्या म्हणजे सोसायट्या आहेत, तर हिरानंदानी आहे, लोढा स्प्लेंडोर आहे, हावरे सिटी आहे, सगळ्या सोसायटी सोसायट्यांमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आम्हाला महापालिकेला इथे एवढीच विनंती करायची की आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवू नका, आम्हाला पाण्याची गरज आहे. लोकांना कामावर जायला सुद्धा म्हणजे उशीर होतो या पाण्यासंदर्भात, कारण काय आंघोळीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, तर आंघोळीचं सोडून द्या, आंघोळीला ते लोक बोरिंगचं पण पाणी वापरतात, परंतु ते पिण्यासाठी पाणीसुद्धा बाहेरून विकत आणावं लागतं, टँकरने मागावं लागतो. ते टँकर पण वेळेवर मिळत नाही, कारण ट्रॅफिक एवढी जास्त असते तर टँकर वेळेवर नाही आलं तर मग त्यांना मग ते बिस्लरीचं पाणी वापरावं लागतं. लोकांचे पगार एवढे नाही का रोज ते बिस्लरीचं पाणी वापरू शकतात. तर त्याच्यासाठी महापालिकेला एवढी विनंती करतो की पाण्याच्या संदर्भात तो विषय तो आमचा व्यवस्थित क्लिअर करून द्यावा.
हमारा ये घोडबंदर रोड है. अब इसके अंदर हमने हमेशा देखा है कि ये बार बार इस तरह की प्रॉब्लम क्यों आती है. अभी बरसात का दिन है, बारिश का दिन है और बारिश के दिनों में भी हम लोग को हर बार यही तकलीफ का सामना करना पड़ता है और हम लोग बार बार यहाँ आते हैं और वो आश्वासन दे देते हैं कि भाई आज इसके बाद आपका ठीक हो जाएगा. फिर हम अगले हफ्ते आएंगे, फिर यही हाल होगा. फिर हम किसी तरह अपने आप को छोड़ के कि भाई चलो यही हमारी स्थिति है, ऐसे में रहना होगा. तो इससे हमको छुटकारा कब मिलेगा?
तर याच्यावर सोल्युशन म्हणून तुम्ही काय पाण्याची टाकी वगैरे मागव मागितली आहे का तिकडे काय?
हाँ,
मागितली टाकी, ते लोक बोलले की आता टाकीचा आम्ही प- हे प्रस्ताव चालू आहे, प्र- टाकीचं आता लवकरच का- काम चालू होते असं त्यांनी आता आम्हाला सांगितलं.
और और
क्या है मालूम है क्या, पिछले साल भी ऐसी अपन वाटर अदालत ली थी.
समस्या थी सेम.
वाटर अदालत लेने के बाद हम लोगों ने कहा जो प्रॉब्लम था उस कुछ प्रमाण में सॉल्व हो गया. अभी मैं रहता हूँ कासा रोड वाली पेटोनिया एवरेस्ट कंट्री साइड, तो हमारे कम से कम छः बिल्डिंग है, एक सौ अट्ठाईस फ्लैट की एक बिल्डिंग है. और हमको हमने क्या किया, अभी सोसाइटी की तरफ से लोगों को टाइमिंग दे दिया, सुबह छः से नौ बजे तक पानी रहेगा. अब मेरे को ये बताओ कि ऑफिस में जाने वाले पब्लिक पानी भरेंगी, पानी की व्यवस्था करेंगी कि वो अपना क्या ये देखेंगे. अभी बारिश में तो हमारे को कम से कम पिछले साल एक लाख के ऊपर में टैंकर का बिल गया. इस महीने इस साल भी हमारा अप्रैल से जून तक हमारे कम से कम अस्सी हजार के ऊपर का टैंकर का बिल गया. हमारा कहना ये कि टैंकर को पानी मिलता है, फिर सोसाइटी वाले को पानी क्यों नहीं आता है? टैंकर टैंकर वाले भी मुजोरिया करते हैं, आज पानी नहीं मिलेगा, हमारा रेट इतना है. आज हम कम से कम एक बिल्डिंग को पाँच पाँच हजार के हिसाब से पानी दे रहे हैं. मेरे को ये बताइए, पंद्रह हजार सोलह हजार का हमको टैंकर मिलता है, मेंटेनेंस हमारा कैसा एडजस्ट करेंगे? पब्लिक का जो मेंटेनेंस पे बिल बोझा बढ़ता है, मेंटेनेंस बढ़ जाता है, पब्लिक हम लोगों को चिल्लाती है. हम लोग वहाँ पे कार्यकारी मंडल में है, मैं ट्रेजरर हूँ वहाँ का. हमारा हमने एक पूरा फेडरेशन बनाया है, लेकिन हर टाइम पे पब्लिक हमको बोलती है, आप बोलती है इतना दुमान दुनिया का काम करते हो और पानी की व्यवस्था नहीं छोड़ सके तो क्या फायदा.
तो आपका आरोप क्या है सर, टैंकर टैंकर लॉबी को सही करने के लिए सब चल रहा है क्या?
मेरा आरोप ये सही है, मेरा कहना यह है कि टैंकर लॉबी को इनडायरेक्टली ये पूरा सपोर्ट हो रहा है, जानबूझ के हमारे को पानी कम देते, फिर हम लोग सोसाइटी वाले हम लोगों को तो लेना ही पड़ेगा, पब्लिक चिल्लाती है तो टैंकर बुलाना ही पड़ेगा. पब्लिक ये बोलती है कि तुमको पैसे की क्या देखना है, मेंटेनेंस आ रहा ना, तुम पैसा टैंकर बुलाओ. मेरा कहना यह है कि जब हमारे तरफ में इतने मीटर है, सत्ताईस से ज्यादा तीस पैंतीस मीटर है, सब मीटर रहने के बाद पानी क्यों नहीं आता? पिछले टाइम पे।
पाण्याचा जो प्रत्येक वर्षी वर्षानुवर्षी जो त्रास होत आहे लोकांना, तो अतोनात होत आहे. आणि मग आम्हाला राम ठाकूर नाही तर संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्याकडे जाऊन मग परत थोडे चार दिवस बंद होतं आणि चार दिवसानंतर पुन्हा तसंच चालू होतं. तर आमचा असा आरोप आहे की हे जे बिल्डर लॉबी घोडबंदर विभाग स्मार्ट सिटी म्हणून आपण घोषित करतोय, तर स्मार्ट सिटीला तुम्ही फक्त भिंती बांधून स्मार्ट सिटी बनवणार आहात का? त्याच्यामधल्या मूलभूत सुविधा ज्या पाणी, त्या ती देणार आहात का? ती देणार नसेल तर तुम्ही परवानगी देऊ नका बिल्डरांना. आमची तर खास मागणी आहे. जर पाण्याचं नियोजन नसेल नगरपालिकेकडे तर पुढे तुम्ही त्यांना परवानगी ओसी जी काय असेल थांबवा ना, स्टॉप करा ना. जे आहेत लोक त्यांना तरी पाणी द्या की तुम्ही टँकरवाल्या माफियांच्या बरोबर मिळालेले आहात म्हणून आम्हाला पाणी कमी देत आहे. आमचा तर आरोप असा आहे की पा टँकर असतील किंवा चावीवाले असतील, चावीवाल्याशी थोडंसं ताई बोलल्याप्रमाणे की तो सणवार आले की त्यावेळेला ॲडजस्ट झालं की पाणी फास्ट येतं. म्हणजे पाणी हे नगरपालिकेकडे आहे परंतु त्याचं डिस्ट्रीब्युशन व्यवस्थित केलं जात नाही, हा स्थानिक जनतेचा आरोप आहे. आणि याच्या येत्या येत्या पुढे पुढच्या काळामध्ये असं होईल की घोडबंदर विभागामध्ये सर्व नागरिक या पाण्याच्या प्रश्नासाठी भले मोठे आंदोलन आंदोलन
आज पुन्हा एकदा भेटलात, पुन्हा एकदा तात्पुरत्या स्वरूपातलं आश्वासन तुम्हाला काय दिलंय नेमकं?
तात्पुरत्या स्वरूपाचं असं आश्वासन आहे की ठीक आहे, उद्यापासून तुमच्या सोसायटीला आम्ही हे करू, नोट करून घेतले सर्वांच्या सोसायट्या आणि दिलं जाईल. हा, केळकर साहेब या ठिकाणी होते, त्यांनी ते आश्वासन दिलं आणि लिहून घेतलेले आहे. परंतु आम्हाला हे कायमस्वरूपी सोल्युशन पाहिजे. घोडबंदर विभागामध्ये किंवा सर्व नागरिक एकत्र येऊन राम ठाकूरच्या माध्यमातून आम्ही सर्व एकत्र येऊन भलं मोठं पाणी बचाव पाणी हक्क समिती असा एक आंदोलन सुद्धा उभं करण्याचा विचार करत आहोत.
राम ठाकूर साहेबांच्या.
व्यक्तीला मोजावं नाही लागत. असं आहे की प्रत्येक व्यक्ती जे पाणी खात्यामध्ये काम करेल, तो चावी फिरवणारा असो, पाणी सोडणारा असो किंवा कोणी असो, त्यांना एक एक्स्ट्रा एक्स्ट्रा पैसे द्यावे लागेल अशी एक मागणी येत राहते वारंवार.
पकडो असं हात असं पकडा फक्त.
सोसायटीकडे इतका पैसा नाही आहे की या सगळ्या गोष्टींवरती त्यांना एक्स्ट्रा पैसे असे कुठून आम्ही देऊ शकणार आहे. खर्च वेगळे आहेत, पाण्याचा तोटा आहे, लोकांची कंप्लेंट्स आमच्याकडे येतात. आणि असेच कंप्लेंट्स ह्याच कंप्लेंट्स ह्याच विनंती घेऊन आम्ही राम दादांकडे आलो. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला इथे इंट्रोड्यूस केलं आणि आम्ही आमचे हे सगळे प्रश्न इथे मांडू शकतो. मला महिला म्हणून सांगते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, घरोघरी स्वयंपाकापासून, घराच्या कामांपासून, कपड्यापासून, धुण्यापासून सगळ्या सगळ्या बेसिक ज्या गोष्टी असतात त्याच्यासाठी आपण बोरिंगचं पाणी वापरू शकत नाही, कारण हेल्थ रिलेटेड इश्यूज आहे. ह्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जी मुलं बाळं आहेत त्याच्या त्यांच्या हेल्थवरती परिणाम होणार जर पिण्यासाठी आणि बेसिक स्वयंपाकासाठी जर आपण बोरिंगचं पाणी वापरलं तर. तर त्यामुळे ही विनंती आहे की टी एम सीचं जे पाणी आहे, जे पिण्यालायकीचं आहे, त्याला व्यवस्थित घरोघरी सप्लाय करावं, बेसिक गरज भागवावी, बाकीची काही रिक्वेस्ट नाही आहे.